श्री स्वामी समर्थ. कशा सर्वजण? आहे हो सगळे मस्तच असणार, मी पण मस्त. आज आमच्या इथं होतं सोसायटीला पूर्ण कलर द्यायचं काम चालू, त्याच्यामुळे सगळं राडाच झालं आणि आज असं झाले डोकंच काम करेना झाले, काय झाले काही कळेना झाले. झोप पण आल्यासारखी झाली आणि मनही कुठेच लागे नाही. आज आता झालं स्वयंपाक करून करत आहे आता किचन साफ. देवपूजा पण झालेली आहे, पाहू शकता. मला किचन फास्ट आवरते, कपडे वॉश केलेत, किचन भांडे आणि फरशी राहिली. आशूला मी 2 तास झालं पिल्लूला माझ्या आवाज देते, तिने ओपन दिली नाही मला की मम्मी मी टॉयलेटमध्ये आहे. जेव्हा मी म्हटलं तू कुठे आहेस तेव्हा पुन्हा बोलती मला. खूप अवघड आहे सध्या.
मला आवाज नव्हता आला.
बस शांत, खूप वेळ झाला तुला आवाज देत होते मी. इकडे बघा होमवर्क करायला घेतलं, तिथेच ठेवून दिलं आणि जिथे गोष्टी घेते ना त्या गोष्टी तिथेच ठेवून देते, कोणत्या उचलत नाही गोष्टी. पटकन उचलून ठेवायचं असं नसतंच आहे आमच्याकडं.
हँड वॉशच येत नाही, पाणी भरू का?
ह्या साईडला आणखी नाही कलर दिलेला, ह्या साईडला देतील नंतर थोड्या वेळाने. ही बाजू झाली कलर देऊन. ठीक आहे, परवाच्या दिवशी गॅलरीमध्ये दिला त्यांनी कलर. तुम्हाला दाखवते कलर ते कसे देतात ते. पाहू शकता असे कलर देतात, पाहिलं का असे कलर देत आहेत. आणि हे कलर देऊन झाले, आता कपडे मला सुकवावं. हे आमच्या पिल्लूची सायकल इथेच पडून आहे, तिच्यात हवा नाही आहे त्याच्यामुळे भरायची आहे. आणि कपडे द्यायचे आहेत विस्तरीला, कारण घरी नाही करायची कॅपॅसिटी, कारण मला खूप कंटाळा आला आहे. आणि आज मनही लागेल आज का तसं वाटायला काय म्हणतात, आज तर शिवजयंती आहे तरी पण असं बोरबोरच वाटायला लागले कसं काय की. आज म्हणते महाराजांची शिवजयंतीनिमित्त कुठेतरी जावं, पण पाहूया आता कुठे जायचं आहे ते. आणखीन काहीच प्लॅनिंग नाही आहे. आज सुट्टी आम्हाला आहे ना, सुट्टी ना, सुट्टी सुट्टी सुट्टी. सो भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
झाला सगळं कलर?
बाय. श्री स्वामी समर्थ.